राज्यामधील शेतकऱ्यांसाठी आजच्या सकाळच्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशा झटपट ठळक बातम्या आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, ज्यामध्ये की पीक विम्याच्या योजनेसंदर्भातील एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट समोर आली आहे. तसेच शेतकऱ्यांसाठी अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भातील एक मोठी खुशखबर समोर आली आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे राज्यामधील शेतकऱ्यांना महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या लाभार्थ्यांची यादी देखील राज्य सरकारने जाहीर केली आहे. तर मग याबद्दलच्या संपूर्ण आणि सविस्तर अशा बातम्या आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे आजचा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग आजच्या दिवसभरातील पहिली ठळक बातमी अशी आहे की शेतकऱ्यांच्या बचत खात्यांवरील निर्बंध उठवा, एस बी आयच्या सक्तीने पीक कर्ज वसुलीमुळे शेतकरी अडचणीमध्ये. परभणी जिल्ह्यामध्ये यंदा दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करण्यामध्ये आली असताना मानवत येथील भारतीय स्टेट बँकेच्या शाखेने पीक कर्जाची वसुली करण्यासाठी शेतकऱ्यांच्या बचत व चालू खात्यांवर निर्बंध घातले आहेत. त्यामुळे बचत खात्यामधून पैसे काढता येत नसल्यामुळे शेतकऱ्यांच्या अडचणी सध्या वाढ झाली आहे. त्यामुळे बँक खात्यांवरील निर्बंध उठावेत अशी मागणी कोथाळा येथील शेतकऱ्यांनी तहसीलदार पांडुरंग माचेवाड यांच्याकडे या ठिकाणी केली आहे. तर मग राज्यामधील पीक विमा योजनेअंतर्गतच्या शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. त्या अगोदर हवामानासंदर्भातील एक छोटीशी बातमी या ठिकाणी जाणून घेऊया. विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये अवकाळी पाऊस आणि गारपिटीचा इशारा आणखीन देखील कायम आहे. विदर्भ मराठवाड्यामध्ये तुरळक ठिकाणी वादळी पाऊस आणि गारपिटीने तडाखा लावलेला आहे. उन्हाचे ताप वाढल्याने उकाडा त्रासदायक ठरत आहे. आज म्हणजे एकोणीस तारखेला विदर्भ मराठवाड्यामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस आणि गारपिटीचा इशारा कायम असल्याचे हवामान विभागाने या ठिकाणी म्हटले आहे. उर्वरित राज्यामध्ये ढगाळ हवामानासह उन्हाचा चटका कायम राहण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यामध्ये आली आहे. तर मग राज्यामधील पीक विमा योजनेअंतर्गतच्या पात्र लाभार्थ्यांसाठी मोठी खुशखबर आहे. पीक नुकसानीसाठी आता जादा विमा भरपाई मिळणार आहे. केंद्र सरकारकडून योजनेच्या निकषामध्ये मोठे बदल करण्यामध्ये आले आहेत आणि पीक कापणी प्रयोगांची आडकाठी आता दूर देखील करण्यामध्ये आले आहे. तर मग आता घटती विमा संरक्षित रक्कम गृहीत धरण्यामध्ये येणार आहे आणि शेतकऱ्याला घरबसल्या आपल्या मोबाईलद्वारे ऑनलाईन समजणार आहे भरपाईचा संपूर्ण तपशील. लवकरच खरीप दोन हजार तेवीसच्या भरपाईच्या रकमा देखील जमा करण्यामध्ये येणार आहेत आणि आता केंद्र सरकारच्या नियंत्रणाखाली रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये वर्ग करण्यामध्ये येणार आहे. तर मग राज्यामधील शेतकऱ्यांसाठी अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भातील एक मोठी खुशखबर आहे. राज्यामधील शेतकऱ्यांना तब्बल चार वर्षानंतर मिळणार आहे अतिवृष्टी नुकसान भरपाईची मदत. नैसर्गिक आपत्तीमुळे चार वर्षांपूर्वी झालेल्या शेती पिकांच्या नुकसान भरपाई वितरणाचा मुद्दा अखेर निकाली लागला आहे. यामुळे भरपाईसाठी ताटकळत बसलेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना एकशे सहा कोटी रुपये लवकरच वितरित करण्यामध्ये येणार आहेत, अशी माहिती महसूल विभागाच्या सूत्रांनी या ठिकाणी दिली आहे. राज्यामध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे दोन हजार वीस मध्ये शेतींचे नुकसान झाले होते, मात्र शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली नव्हती. त्यानंतर राज्यामध्ये काही भागामध्ये सलग दोन हजार एकवीस आणि बावीस यामध्येही पिकांचे नुकसान झाले होते. याच काळामध्ये कोविड साथीचा प्रादुर्भाव झाला होता आणि त्यामुळे भरपाईचे प्रस्ताव हे धुळकात पडले होते आणि आता हे प्रस्ताव मंजूर झाले असून राज्यामधील या काळातील सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे वितरण हे करण्यामध्ये येणार आहे. तर मग शेतकऱ्यांच्या विजेचा भार राज्य सरकार उचलणार. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मोठा निर्णय. दिवसा वीज मिळण्यासाठी वीस हजार सहाशे पाच कोटी रुपयांचे राज्य शासन कर्ज घेणार आहे. तसेच अंत्योदय लाभार्थ्यांना तीन महिन्यानंतर मिळणार आहे साखर. वसमत तालुक्यासाठी एकशे एक्कावन्न क्विंटल साखरेचे नियतन प्राप्त झाले आहे. लवकरच होणार आहे याचे वाटप. तर मग राज्यामधील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक मोठी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. सीसीआयच्या नियम आणि अटीमध्ये अडकला आहे शेतकऱ्यांचा कापूस. तीन महिन्यामध्ये केवळ एकवीस हजार क्विंटल कापसाची सीसीआयकडून खरेदी. कापसाचे बाजारभाव हमी दराजवळ आले असताना दोन महिन्यामध्ये सीसीआयने केवळ एकवीस हजार क्विंटल कापसाची खरेदी केल्याचे वृत्त समोर आले आहे. ऑनलाईन पीक पेराच्या जाचक अटीमुळे इच्छा असूनही अनेक शेतकऱ्यांना सीसीआयला कापसाची विक्री करता आली नाही. परिणामी नऊशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांनी कापूस विक्री केला आहे. तर मग राज्यामधील सोयाबीन उत्पादकांसाठी एक मोठी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. लानिनो सोयाबीन उत्पादकांना लाभदायक ठरणार आहे. ढोबळपणे सांगायचे तर जगामधील प्रमुख सोयाबीन उत्पादक देशांना लानिनोमुळे दुष्काळाचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळे जागतिक उत्पादन घटून सोयाबीन, सोया तेल व सोयापेंड यांच्या किमती वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. याचा फायदा अर्थातच भारतामधील शेतकऱ्यांना देखील मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. तर मग राज्यामधील अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांसाठी आणखीन एक मोठी आनंदाची बातमी आहे. अवकाळीच्या नुकसानीपोटी पहिला टप्पा शासनाकडून प्राप्त झाला आहे, परंतु ई के वाय सी शिवाय ही रक्कम शेतकऱ्यांना मिळणार नाही आहे. सोयगावमध्ये नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये सलग पाच दिवस झालेल्या अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या पिकांसाठी पहिल्या टप्प्यातील एक कोटी त्र्याण्णव लाख दोन हजार रुपये वर्ग करण्यामध्ये आले आहेत. परंतु यासाठी शेतकऱ्यांच्या बँक खात्याशी ई के वाय सी अनिवार्य आहे. त्यामुळे ई के वाय सी नसलेल्या शेतकऱ्यांना तुर्तास याचा लाभ मिळणार देखील नाहीये. तर मग पीक कर्जामध्ये व्याज सवलतीचा आग्रह नको, पुणे जिल्हा शाखेच्या सीईओचे शाखा प्रमुखांना आदेश. चालू आर्थिक वर्षामध्ये दोन हजार तेवीस चोवीसच्या पीक कर्ज वसुलीमध्ये फक्त मुद्दल रक्कम वसूल करावी. सभासदाकडून व्याज रकमेच्या वसुलीचा आग्रह करू नये. या बचत संस्था पातळीवर जमा खर्चाच्या सूचना कळविल्या जातील. अशा प्रकारचे आदेश पुणे जिल्हा बँकेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी परिपत्रक काढून शाखा प्रमुख आणि विकास अधिकाऱ्यांना या ठिकाणी दिलेले आहे. तर मग राज्यामधील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल एक मोठे खुशखबर समोर आले आहे. त्या अगोदर राज्यामधील पिकांच्या बाजारभावाबद्दलची एक छोटीशी अपडेट जाणून घेऊया. हरभऱ्याला पाच हजार चारशे रुपयांचा भाव तर सोयाबीनचे दर मात्र स्थिर आहेत. जवळा बाजार येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये रविवारी भुसार बाजारामध्ये हरभऱ्याची आवक सुरू झाली होती. बाजारपेठेमध्ये नवीन हरभऱ्याला पाच हजार चारशे रुपयापर्यंत भाव मिळाला, परंतु सोयाबीनचे भाव मात्र स्थिरच पाहायला होते. जोपर्यंत सोयाबीनला चांगला भाव मिळत नाही तोपर्यंत सोयाबीन घरातच ठेवले जाणार, अशा प्रकारचे मत या भागातील शेतकऱ्यांनी व्यक्त केले आहे. तर मग कर्ज वितरणाबद्दलची खुशखबर अशी आहे की कर्ज घ्या फक्त दहा मिनिटांमध्ये. किसान क्रेडिट कार्ड योजनेअंतर्गत देशामधील दोन जिल्ह्यामध्ये प्रयोग संपन्न झाला आहे. यामध्ये बीड जिल्ह्याचा देखील समावेश आहे. किसान क्रेडिट कार्डच्या माध्यमातून कर्ज घेण्यासाठी शेतकऱ्यांचा बँकाकडून होणारा जाच आता कमी होणार आहे. केंद्र सरकारने देशामधील केवळ दोनच जिल्ह्यामध्ये एक अनोखा प्रयोग राबवण्याचे ठरवले आहे. ॲग्री स्टॉक या ॲपच्या माध्यमातून केवळ एका क्लिकवर आणि दहा मिनिटांमध्ये दीड लाख रुपयापर्यंतचे कर्ज मंजूर होणार असून ते विनातारण थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. महाराष्ट्रामधील बीड आणि उत्तर प्रदेशामधील फारुखाबाद या जिल्ह्यामध्ये प्रायोगिक तत्वावर हा प्रकल्प येत्या मे पासून राबवण्यामध्ये येत आहे. महाराष्ट्र शासनाच्या निर्णयामुळे बांबूची शेती शेतकऱ्यांना मालामाल करणार आहे. पारंपरिक पिकांना फाटा देत शेतकरी आता बांबू शेतीकडे वळू लागले आहेत. महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत जॉब कार्डधारक शेतकऱ्यांना बांबू शेतीसाठी अनुदान देण्याचा निर्णय शासनाने बांबू मिशन अंतर्गत घेतला आहे आणि या योजनेअंतर्गत बांबू लागवड करणारे शेतकरी आता मालामाल होऊ शकतात. तर मग अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या अनुदानासाठी शेतकऱ्यांना उभे राहावं लागत आहे रोजच रांगेमध्ये. केंद्र व राज्य शासनाने किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांसाठी अनुदानाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाली आहे. गत महिन्याभरापासून शहरामधील जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या अनुदानासाठी शेतकऱ्यांच्या रांगा या ठिकाणी लागत आहेत. बँक अनुदान वाटपामध्ये असमर्थता दाखवत असल्याने तालुक्यामधील शेतकऱ्यांना त्यांचे उंबरठे झिजवावे लागत आहेत. तर मग अशा प्रकारे आज दिवसभरातील काही मोजक्या thalak batmya आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिल्या आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आजच्या व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.